नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कुप्याची बिर्याणी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कुप्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. बासमती तांदूळ एक अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवून घेतलेला आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट, तळलेला कांदा, काजू, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो प्युरी, लांब लांब चिरलेला कांदा, अख्खा गरम मसाला, तेजपत्ता, बिर्याणी मसाला, गरम गरम मसाला पावडर आणि धनेजिरे पावडर, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना आपल्याला मच्छी आहे ना ही मॅरिनेट करून घ्यायची आहे. त्यासाठी मी घेणार आहे लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, आगरी कोळी मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि आपला थोडासा बरिस्ता टाकायचा आहे, तळलेला कांदा. आणि हे चांगलं अर्धा ते अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करून त्याला ठेवायचं आहे. तर सर्वप्रथम आहे ना आपल्याला इथे भात शिजवून घ्यायचा आहे. मी तेला ते पाण्यामध्ये तेल ओतते, तेजपत्ता, अख्खा गरम मसाला पाण्यात टाकायचा आहे भाताच्या. यामध्ये टाकायचं आहे लिंबू, पुदिना आणि कोथिंबीर बारीक कापून. आता उकाळा आला का आपल्याला ह्याच्यामध्ये भात सोडायचा आहे. आपल्या भाताच्या पाण्याला चांगला उकाळा आलेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी मीठ आणि आपला भात सोडणार आहे. तर भात आपला चांगला शिजवून घ्यायचा आहे. एक अर्धा तासानंतर आपली मच्छी चांगली मॅरिनेट झालेली आहे. आता एकीकडे मी भात शिजवून घेणार आहे आणि दुसरीकडे आपली मच्छी आहे ना ही फ्राय करून घ्यायची आहे. आपला तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी यामध्ये मच्छी फ्राय करून घेते.
अशा प्रकारे सर्व मच्छी मी तळून घेणार आहे. एक सात ते आठ मिनिटांनी आपला भात चांगला शिजलेला आहे. एकदम पूर्ण पण नाही शिजून घ्यायचा आहे. हा पहा, आता हे भाताचं पाणी मी काढून घेते. हा भात चाळणीत काढून घेणार आहे. एक सात ते आठ मिनिटांनंतर आपली मच्छी दोन्ही बाजूनी चांगली तळून झालेली आहे. मी गॅस बंद करणार आहे. पहा, इथे आपला भात चांगला शिजलेला आहे. हा मी चाळणीत काढून घेतलेला आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. आता इथे ग्रेव्हीसाठी मी तीन ते चार पळ्या तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता, थोडासा तेजपत्ता आणि आपला लांब चिरलेला उभा कांदा. कांदा आपला चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, कांदा आपला थोडासा लाल होत चाललेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं हे वाटण आहे ना, ते चांगलं याच्यामध्ये कांद्यात शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटांनंतर आपला कांदा चांगला शिजलेला आहे आणि वाटण सुद्धा. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो प्युरी. तर टोमॅटो प्युरी सुद्धा आपल्याला एक तीन ते चार मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. एक चार ते पाच मिनिटांनंतर कांदा टोमॅटो चांगले शिजलेले आहे.
आता ह्यामध्ये आपल्याला सर्व मसाले टाकायचे आहेत. हळद, आगरी कोळी मसाला, धने जिरे पावडर, बिर्याणी मसाला आणि गरम मसाला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून मी हे वाटण शिजवून घेणार आहे. त्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. एक पाच मिनिटानंतर आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपले तळलेले फिश. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं स्लो गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर आपली ग्रेव्ही चांगली रेडी आहे. आता आपण लेयर्स लावून घ्यायचे आहेत. आता इथे सर्वप्रथम ग्रेव्हीचा लेयर आहे. आता वरून मी थोडंसं भात टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे, पुदिना आणि कोथिंबीरची पानं बारीक चिरून, तळलेला कांदा आणि काजू. ह्यामध्ये आहे ना थोडंसं घी टाकायचं आहे. पुन्हा आपल्याला लेयर्स लावायचे आहेत. वरून ग्रेव्ही टाकायची आहे.
ग्रेव्ही चांगली पसरवायची आहे सर्व बाजूने. भात टाकायचा आहे. भात सगळीकडे चांगला पसरवून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं, तळलेला कांदा आणि काजू, आणि थोडंसं घी टाकायचं आहे. आणि आता एक दहा मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. एक दहा मिनिटानंतर आपली बिर्याणी चांगली रेडी आहे. हे पहा, आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली कुप्याची बिर्याणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.